कोपरगावात अवैध वाळू उत्खननावर महसूल प्रशासनाची धडाकेबाज कारवाई. आमदार आशुतोष काळे यांच्या इशाऱ्यानंतर प्रशासन जागे. कोपरगाव तालुक्यातील गोदावरी नदी पात्रातून होणाऱ्या अवैध वाळू उत्खनन आणि महसूल प्रशासनाच्या दुर्लक्षावर संतप्त प्रतिक्रिया देत आमदार आशुतोष काळे यांनी प्रसारमाध्यमांमार्फत महसूल व पोलीस प्रशासनाला थेट इशारा दिला होता. जर कारवाई केली नाही तर मला कायदा हातात घ्यावा लागेल आणि मी गाड्या पेटवायलाही मागेपुढे पाहणार नाही, असा कडक इशारा त्यांनी दिला होता. आमदार काळे यांच्या आक्रमक भूमिकेमुळे महसूल प्रशासन खडबडून जागे झाले असून आज सकाळी मोठी कारवाई करण्यात आली आहे. महसूल विभागाच्या पथकाने अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या 3 ट्रॅक्टर आणि 3 डंपरवर कारवाई करत वाहने जप्त केली आहेत. तसेच नदीपात्रात अवैध उत्खनन रोखण्यासाठी आता सुधारित कायद्याअंतर्गत कलम 144 नुसार बंदी आदेश लागू करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. याशिवाय महसूल प्रशासनाच्या वाहनाच्या मागे फिल्डिंग करून अवैध वाळू उपसा करणाऱ्यांना माहिती पुरवणाऱ्या व्यक्तीची ओळख पटवून त्यांच्या विरोधात देखील कोपरगाव तहसील कार्यालयामार्फत गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती निवासी नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांनी दिली आहे.
आज माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशान्वये कार्यान्वित झालेल्या पथकाने सकाळी 5च्या सुमारास मायगाव देवी परिसरामध्ये थोड्या थोड्या अंतरावर 3 ट्रॅक्टर आणि 2 डंपर गौण खनिज अवैध गौण खनिजाची वाहतूक किंवा उत्खनन करत असताना पकडलेले आहेत. त्यापैकी 2 ट्रॅक्टर हे ज्याच्यामध्ये वाळूसाठा असलेले आहेत आणि 1 ट्रॅक्टर हे उत्खनन करत असताना पकडलेलं आहे आणि एक डंपर उत्खनन करत असताना पकडलेला आहे आणि एक डंपरमध्ये वाळूसाठा असल्याचे निदर्शनास आलेले आहे. तर 3 ट्रॅक्टरपैकी तिन्हीचे तिन्ही ट्रॅक्टर आपण तहसील कार्यालयात जमा केलेले आहे. मात्र जे 2 डंपर होते ते वाहन चालकांना खराब झाले असल्याचे सांगितल्याने त्या डंपरचा आम्ही पंचनामा करून ते डंपर पोलीस पाटील आणि स्थानिक तलाठी यांच्या ताब्यात दिलेले आहे. 6 ब्रास वाळू जप्त करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर आमच्या दिवसाचं जे महिला पथक आहे तहसील कार्यालयाचं, श्रीमती कोल्हे मॅडम मंडळ अधिकारी कोकमठाण यांचं जे पथक आहे त्या पथकानं सुद्धा एक डंपर पकडलेला आहे. अंदाजे 4 एक ब्रास वाळू त्याच्यात असण्याची शक्यता आहे. त्या डंपर आता तहसील कार्यालयात जमा होत आहे.
अवैधरित्या वाळू वाहतुकीवरती आमदार आशुतोष काळे यांनी देखील आक्रमक भूमिका त्यांनी घेतलेली आहे की अवैधरित्या जर गाड्या त्यांच्या निदर्शनात आल्या तर त्या गाड्या पेटून देण्याची भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. यावरती तुमचं काय मत आहे?
आपण पाहत असाल नदी पात्र उघडे पडल्या कारणाने अवैधरित्या वाळू उत्खनन व वाहतूक करणाऱ्या लोकांची आम्हाला माहिती मिळाल्यास आम्ही तात्काळ आमचं पथक संबंधित ठिकाणी पाठवून कारवाई करत आहोत. त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाचे व माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालयाचे पथकसुद्धा कोपरगाव तालुक्यात कार्यरत आहे. असे असताना देखील काही लोक कायदा हातात घेऊन अवैधरित्या उत्खनन करत आहेत.
तर याकरिता यामुळेच माननीय आमदार साहेब यांनी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. हा प्रश्न जो आहे तर तो त्याला टॅकल करण्यासाठी आम्ही आता नदीपात्रामध्ये CrPCचं कलम 144, जे आता नव्यानं भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचं कलम 189 अंतर्गत कारवाई प्रस्तावित केलेली आहे. ती कारवाई माननीय उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आमच्या गाड्यांच्या मागे जे आमच्या पथकांच्या मागे जे फिल्डर्स फिरत असतात, जे की आमच्या पथकांची इत्यंभूत माहिती अवैधरित्या वाळू उत्खनन करणाऱ्या लोकांपर्यंत पोहोचवत असतात, तर त्यांना ही माहिती मिळू नये याकरता आम्ही अशा लोकांना आयडेंटिफाय केलेलं आहे, त्यांची ओळख पटवलेली आहे आणि त्यांच्यावरच आम्ही आता प्रतिबंधात्मक कारवाई प्रस्तावित करत आहोत. आपण बघाल की येत्या 2-3 दिवसामध्ये या सगळ्या फिल्डर्सवर सुद्धा कारवाई केली जाईल.